स्वयंभू गणेश मंदिराचा 2010 साली या ठिकाणी जीर्णोद्धार करण्यात आला. त्या वेळेपासून गणेश मंदिराचा वर्धापन दिन, जीर्णोद्धार दिन आणि पालखी सोहळा हा गेल्या 15 वर्ष, या वर्षाचं 15वं वर्ष आहे. त्यामध्ये गणेश याग 13 तारखेला त्या ठिकाणी सुरू होतो. आज 14 तारखेला त्याची सांगता झालेली आहे. त्या कालखंडामध्ये काल 13 तारखेला भजन आणि कीर्तन हे धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी होते. आता गणेश याग संपल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसाद त्या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि तिकडं भजन सुद्धा सुरू होणार आहे. ठीक 5 वाजता या मंदिरापासून पालखी सोहळ्याला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये बँड पथक असतील, बँजो पथक असतील, ढोल पथक असतील, नृत्य पथक असेल, वारकरी मंडळ असतील आणि त्या ठिकाणी भजनी मंडळ असेल, अशा पद्धतीनं प्रचंड संख्येनं गणेश भक्तांचं जे उत्साह आहे तो गेल्या 14 वर्षामध्ये लाभलेला आहे. मला अपेक्षा आहे की या वर्षी 15व्या वर्षामध्ये सुद्धा या ठिकाणी गणेश भक्तांचा तोच उत्साहाने त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कर्मधर्म सहयोगाने आज 14 तारीख संकष्टी चतुर्थी आहे, तरी पण भाविक ज्या भक्तिभावाने या ठिकाणी येतात, ज्यावेळी दर्शन घेतल्यानंतर भाविक निश्चित स्वरूपामध्ये संध्याकाळपर्यंत महाप्रसादाचा त्या ठिकाणी लाभ घेतील, पालखी सोहळ्याला उपस्थित राहतील. संपूर्ण गावाला नगर प्रदक्षिणा घालून ही पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. शेवटी या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार केला म्हणजे झालं नाही, परंतु ते सातत्यानं मंदिराचं जी काय देवदेवताची पूजा आहे, अर्चा आहे, ती त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि म्हणून विश्वस्त मंडळांना, ग्रामस्थ मंडळांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला की हे सातत्य आपण टिकवायचं आहे. 11 ब्राह्मणाच्या उद्घोषानं त्या ठिकाणी गणेश यागाला त्या ठिकाणी सुरुवात झाली. 8 जोडपी त्या ठिकाणी या गणेश यागावर कालपासून बसली होती.
मनाला आनंद या गोष्टीचा आहे की स्वयंभू गणेश हा जो दैवत आहे, ह्या परिसरामध्ये राहणारा व्यक्ती, मग तो बदलापूरला गेला, कल्याणला गेला, घाटकोपरला गेला, तरी पण संकष्टी असेल किंवा मंगळवारी असेल किंवा हा उत्सव आहे पालखी सोहळा आणि वर्धापन दिन, त्यावेळी निश्चित स्वरूपामध्ये दर्शनाचा लाभ घेतात आणि हजेरी लावतात. कालच त्या ठिकाणी एक लोकेगावकर म्हणून त्या ठिकाणी व्यक्ती आले होते, त्यांनी पेढा मला दिला आणि ते राहतात आता मुलुंडला. ते त्यांनी सांगितलं मला की माझी मुलगी 13 तारखेला तिचा जन्म झाला आणि मला सांगायला आनंद या ठिकाणी होतोय की आज तिने 96% त्या ठिकाणी मार्क प्राप्त केलेले आहेत आणि म्हणून मी देवाला पेढा देण्यासाठी आलो होतो. अशा पद्धतीची प्रत्येक भाविकांची भाविकता आहे. ज्यांचं ज्यांचं या देवाला गाऱ्हाणं मांडलं गेलं त्या त्या ठिकाणी त्यांची भाविकता पूर्ण होते. आज मी तिला जो महाप्रसादाचा गेल्या 15 वर्षामध्ये आम्ही करतो, ट्रस्टला त्या ठिकाणी काही खर्च येत नाही. भक्तिभावानं त्या ठिकाणी भाविक तांदूळ असतील, डाळ असेल, तेल असेल, विविध प्रकारचे जे धान्य आहे ते त्या ठिकाणी देण्याचं काम करतात आणि हा महाप्रसाद त्या ठिकाणी होतो. एकच समाधान आहे की मी स्वयंभू गणेशाचरणी एकच प्रार्थना करेन की आमच्या या गणेश भक्तांना चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य लाभावं आणि कोणत्याही या शहरावर आपत्ती येऊ नये ही गणेशाचरणी प्रार्थना. धन्यवाद.